हिवाळा म्हटलं की आपसुकच गाजरांची आठवण येते आणि गाजर पाहिले की गाजराच्या हलव्याची देखील चव जिभेवरती रेंगाळते. तर असा हा गाजराचा हलवा सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणणारा असतो आणि हा हलवा अगदी दाणेदार कसा करायचा, त्यासाठी कुठल्या टिप्स वापरायच्या म्हणजे दा हा हलवा अगदी गिजगिज न होता छान दाणेदार आणि अगदी रिच अशा चवीचा तयार होईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या टिप्स कळतील आणि इथे सांगितलेल्या टिप्स वापरल्यानंतर तुमचा गाल गाजराचा हलवा अगदी सुरेख असा तयार होईल. नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गाजराचा हलवा करतोय आणि यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतले आहेत. अगदी नाजूक असे गाजर निवडायचे आहेत, जाड जाड आणि मोठे गाजर या ठिकाणी निवडायचे नाही आहेत, कारण त्यांची चव अगदी गोड नसते. नाजूक गाजर जे असतात त्यांची चव मात्र अगदी गोडसर अशी असते, म्हणूनच हलवा अगदी सुरेख अशा चवीचा तयार होतो. तर इथे मी गाजराच्या वरती जी साल असते आणि मुळं असतात ती काढून घेतली आहे पीलरच्या साहाय्याने. संपूर्ण गाजर अशा प्रकारे पील करून घेतलेत आणि हे जे गाजर दिसतात ते त्यातील पिवळासा जो भाग आहे तो अगदी कमी आहे आणि वरतून लालसर जो भाग आहे तो भरपूर असा आहे. त्यामुळे यापासून तयार होणारा गाजराचा हलवा अगदी सुरेख तयार होतो. हे जाडसर असे किसून घेतलेत. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि एका बाजूला मी कढईत दोन मोठे चमचे तूप छान वितळून घेतलंय. या तुपामध्ये आपल्याला पाव कप बदामाचे काप घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर हे बदामाचे काप मी या ठिकाणी छान परतवून घेत आहे. बदामाचे काप हलके सोनेरी रंगावरती म्हणजेच क्रिस्पी असे होईपर्यंत या तुपामध्ये छान परतवून घ्यायचे. हे काप मी तळून घेतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये संपूर्ण किसून घेतलेला एक किलो गाजराचा किस घातलेला आहे. तर इथे जाडसर असा किस तयार केला, त्यामुळे या गाजरांचा खूप जास्त गिचका असा होणार नाही. तर आता इथे हे संपूर्ण गाजर मी तुपावरती छान परतवून घेणार आहे. जसं जसं आपण हा गाजर तुपावरती परतवत जातो तसा तसा ह्याचा रंग देखील हलकासा बदलत जातो आणि इथे जेव्हा आपण तुपावरती हा गाजरचा किस परतवून घेत असतो तेव्हा याची चव जी आहे ती अगदी खुलत जाते आणि ती सुगंध असा दरवळत असतो हा तुपावरती जेव्हा आपण गाजर परतवून घेतो तेव्हा. तर एक पाच मिनिटासाठी आपल्याला हा गाजर तुपामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी याचा गडद असा रंग हलका बदलत आहे आणि यातील बऱ्यापैकी मॉइश्चर कमी झालेलं आहे. एक पाच मिनटं झाली आहेत, सतत मी हा गाजराचा किस या तुपामध्ये परतवून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर या ठिकाणी एक कप दूध घेतलं आहे, म्हणजेच पाव लिटर दूध यात घालायचं आहे. एक किलो गाजरांसाठी पाव लिटर दूध हे अगदी योग्य असं प्रमाण आहे आणि अगदी मावा घातल्याप्रमाणे या गाजराच्या हलव्याची चव या दुधामुळे वाढते येते. तर अशा प्रकारे हा गाजराचा जो किस आहे तो या दुधामध्ये छान परतवून घेऊया, शिजवून घेऊया एक पाच ते सात मिनिटासाठी आणि खूप जास्त न शिजवता फक्त यातील मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण हे गाजर आणि दूध यांचं मिश्रण छान परतवून घेऊया कढईमध्ये. आता एक सात मिनटं जवळपास यातील मॉइश्चर कमी व्हायला लागलेली आहेत आणि संपूर्ण गाजर या ठिकाणी हे दूध आटून घेतं. तर दूध बऱ्यापैकी आटून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर ज्या प्रमाणात आपण दूध घेतलेलं आहे, म्हणजेच ज्या कपने आपण या ठिकाणी दूध घेतलं आहे त्याच कपने एक कप साखर यामध्ये मी घालणार आहे आणि अगदी योग्य गोडीचा गाजरचा हलवा या ठिकाणी तयार होतो. हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य असं प्रमाण आहे. एक किलो गाजरासाठी एक कप साखर आणि बरेच जण एक किलो गाजरासाठी अर्ध्या प्रमाणात साखर घालतात, तर तसं न करता अगदी कमी साखरेमध्ये देखील हा गाजराचा हलवा अगदी तितकाच छान चविष्ट असा तयार होतो. तर साखर आणि दूध यांचं छान पाणी या ठिकाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपण कमी होण्यासाठी यावरती झाकून दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर यातील जे पाणी तयार झालं होतं साखर आणि दुधामुळे ते कमी झालेलं आहे आणि हलकासा कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे आणि जो सुरुवातीला रंग गेलेला होता गाजराच्या किसचा तो देखील हळूहळू परत यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपला गाजराचा हलवा या ठिकाणी अगदी परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. जेव्हा आपण हा असा चमच्यावरती घेत असतो उलटण्यावरती तेव्हा तो अलगद सहजतेने खाली पडतो, म्हणजे समजायचं की आपला गाजराचा हलवा या ठिकाणी शिजवून तयार झालेला आहे. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गाजरचा हलवा एक दोन मिनिटांसाठी आपण छान या ठिकाणी परतवून घेऊया आणि अगदी दाणेदार सुरेख असा हा गाजराचा हलवा या ठिकाणी तयार झाला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर टेक्स्चर आणि रंग पाहून अगदी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटणार हे नक्की. तर आजची आपली ही गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मनश्रीज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया छानशा रेसिपीसोबत
पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.